नमस्कार मित्रांनो, pravin vitekar या चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आजचा जो आपला असा विषय आहे तो तुम्ही पाहिलाच असेल आणि थंबनेल आणि विषय पाहूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. परंतु प्रथम आपल्याला सुरक्षा रक्षकांना ज्यांना घर घ्यायचं आहे, हां मुंबईमध्ये घर घ्यायचं आहे अशी ज्याची स्वप्न आहेत त्याचे स्वप्न साकारण्यासाठी स्वरा रिअल इस्टेट एजन्सी आपल्यासाठी मुंबईमध्ये स्वस्तात मस्त असं घर उपलब्ध करून देते. कुठे कुठे आहे तुम्हाला? डोंबिवलीमध्ये आहे, कल्याणमध्ये आहे, टिटवाळामध्ये आहे, बदलापूरमध्ये आहे, अंबरनाथमध्ये आहे, नवी मुंबई पनवेलमध्ये आहे. पनवेलमध्ये तर आपल्याला सिडकोपेक्षा स्वस्त दरामध्ये घर आपण उपलब्ध करून देतो आहे. यासाठी ज्यांना संपर्क साधायचा असेल त्यांनी संपर्क क्रमांक, हा जो माझा संपर्क क्रमांक आहे याच्यामध्ये ती संपर्क साधावा आणि आपलं घर घेण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करावं. आपल्याला संपूर्ण माहिती माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती आहे, आपण नंबरवरती विचारू शकता, आपल्याला संपूर्णतः ही माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपला जो आजचा विषय आहे, विषय खूप दिवसापूर्वी पूर्वीच आपले जे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांनीसुद्धा हे कमेंट्स बॉक्समध्ये घेतलं होतं की साहेब सुरक्षा रक्षकांना पेन्शन योजना, ही जी काय पेन्शन योजना शासनानं मध्यंतरी जी बंद केली आणि त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा त्याचे बंदच आहे. संपूर्णतः भारतामध्ये कामगार विभागामध्ये जो हा बदल शासनाने घेतलेला आहे <clears throat> त्या शासनाच्या निर्णयापुढे अद्याप तरी ती योजना नव्यानं काही सुरू झालेली नाही आहे. परंतु यावरती काही उपाययोजना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहेत का, असे बरेच सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आले आणि बरेच सुरक्षा रक्षकांचे काही माहिती आहेत, काही सुरक्षा रक्षकाला त्याचे माहितीसुद्धा देत आहेत. या संदर्भामध्ये भरपूरसे आपले संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या अध्यक्षांच्या पुढे भरपूरसे असे पर्याय ठेवले होते. कारण मित्रांनो, सुरक्षा रक्षक आपला सुरक्षा रक्षक हा इमान एतबारे काम करतोय आणि त्याची आपली जी सर्व्हिस आहे तो सर्व्हिस पूर्ण करतोय. सर्व्हिस पूर्ण केल्यानंतर त्याची जे काही मिळकत त्याला जे आहे ते मिळून जाते आणि नंतर ते जर खर्च झाले तर त्याच्यानंतर त्याचा उदरनिर्वाह कसा होणार आणि त्याला महिन्याला जे काही जेमतेम जे रुपये असतील ते कसे मिळतील याचं प्रावधान म्हणजे हे पेन्शन योजना. मग अशी काय पे पेन्शन योजना आपण लागू करू शकतो काय? तर या संदर्भामध्ये मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्याकडे आम्ही ज्यावेळेस बैठकीमध्ये हा निर्णय त्यांना जे विचारलं होतं की साहेब असं काही मंडळामध्ये आपण मागणी करू शकतो का, तर ते म्हणले का नाही, त्यांचीसुद्धा इच्छा आहे की सुरक्षा रक्षक मंडळाने याच्यामध्ये पुढाकार घेऊन सुरक्षा रक्षकांना सा आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी पेन्शन योजना ही लागू करावी. यासाठी शासनाची तुम्हाला कोणत्या गोष्टीचा निर्बंध आहे का हे अध्यक्षाने पाहावे. आपल्याला तशा काही नवीन योजना, कारण सुरक्षा रक्षक मंडळ हे आपल्या सुरक्षा रक्षकांच्या कल्याणकारी मंडळ आहे, त्यामुळे को कोणत्याही कल्याणकारी जर योजना असतील तर ते सुरक्षा रक्षक मंडळ हे करू शकतं, नाही असं नाही आहे. परंतु मग ते त्याच्यामध्ये कसं बसवायचं, बऱ्याचशाच अशा काही जसं एल आय सी आहे किंवा आणखीन काय आहे, ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अशी चाचपणी थोडक्यामध्ये करण्यात आली. बऱ्याचशाच लोकांनी त्याच्यावरती थोडीशी विचारविनिमयसुद्धा झालं. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कसं आहे मित्रांनो, वयोमर्यादा जी आहे ते आपल्या सुरक्षा रक्षकांची हे काही नाही आहे. बरेच आता काय थोड्या दिवसामध्ये रिटायरमेंट होणार आहेत, <clears throat> काय आत्ता नवीन जॉईनिंग झालेत, काय वीस एकवीस वर्षाचे जे मुलं आहेत ते आत्ता नवीनच तेसुद्धा जॉईनिंग झालेले आहेत. म्हणजे वयोमर्यादा ही थोडीशी वेगवेगळी आहे, त्याच्यामध्ये त्यांना प्रीमियम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. परंतु ही योज ही योजना जी आहे, असे जे कॉर्पोरेट जे प्लॅन असतात ते सुद्धा आपल्यासाठी नव्याने कंपनी बनवू शकते. हां, बनवू शकते, आपल्यासाठी स्पेशल प्लॅन हा येऊ शकतो. परंतु त्यासाठी सुरक्षा रक्षक मंडळाने आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी साहेब यांनी याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून ही जी काही योजना आपण नव्याने आता सुरू करायची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला या सर्व सुरक्षा रक्षकांचा नेहमीच पाठिंबा आहे. सुरक्षा रक्षक प्रतिनिधींचा का नाही, त्यांनीसुद्धा हा प्रश्न घेतला होता आणि अध्यक्षांनीसुद्धा त्याच्यावरती विचारविनिमय, चाचपणी वगैरे ह्या सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत. ह्याच्यातच पुढे जाऊन सुरक्षा रक्षकांची मागणी आहे साहेब. हो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ही मागणी सुरक्षा रक्षकांची आहे ही खरोखरच पेन्शन योजना ही असली पाहिजे. आपला जो ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे, इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही आपणास सांगितले की इन्शुरन्स हा पन्नास लाखाचा कवच हा सुरक्षा रक्षक मंडळामधून <clears throat> त्या सुरक्षा रक्षकाला मिळाला पाहिजे. तसाच हे सुद्धा पेन्शन योजना जी आहे आपली, योजनेमध्ये बऱ्याचशाच गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याचशा सांगण्यासारख्या बऱ्याचशाच अशा आहेत जे की अशा कंपनी आहेत त्यांचे असे प्लॅन ऑलरेडी तुम्हाला पाहायला मिळत असतील किंवा तुम्ही वैयक्तिक तुम्ही ते कधी तुमच्याकडे माहिती त्यांची मिळाली असेल. असे बऱ्याचशाच इन्शुरन्स कंपनी आहेत, त्या कंपनी तुमच्यापर्यंत पोहोचल्यासुद्धा असतील, तुम्हाला त्यां त्यांच्याकडून माहितीसुद्धा मिळाली असेल की हां वैयक्तिक तुम्ही हा एवढा प्रीमियम आणि हे असं असं केलं तर तुमच्या रिटायरमेंटनंतर म्हणजे वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर किंवा साठ वर्षानंतर तुम्हाला हे मंथली एवढी रक्कम ही मिळत राहील, त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबियांना एवढ्या वर्ष असे मिळत राहील. असे बरेचसेच असे प्रावधान त्याच्यामध्ये आहेत, अशा बऱ्याचशाच कंपनी आहेत आणि तोचा प्रीमियम जो आहे तो वैयक्तिक तुम्हाला सांगितला असेल, परंतु इथे आपल्याला कॉर्पोरेट प्लॅन मिळू शकतो, आपल्यासाठी सेपरेटली असा प्लॅन हा येऊ शकतो. आणि म्हणूनच सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी थोडासा ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. <clears throat> आणि खास करून सुरक्षा रक्षकांनी मित्रांनो, आपण काय करतो माहिती आहे, आपल्या चॅनलवरती आपण येता, चॅनलवरती कमेंट्स वगैरे करता, त्याला मी जर प्रत्युत्तर दिलं ना तर ते कोणी पाहतच नाही. <laughs> आहे की नाही मज्जा मित्रांनो? <clears throat> कारण परत आपण ते काय प्रतिक्रिया दिलेली पाहतच नाही आणि बरेचसेच म्हणतात की तुम्ही प्रतिक्रिया देता. आता लेट प्रतिक्रिया समजा जर मी एक दोन दिवसांनी जर ती जे प्रतिक्रिया आली असेल ते वाचत असेल, रीड करत असेल, तर त्यावेळेस ते मग त्याच्यानंतरच प्रतिक्रिया काही सुरक्षा रक्षकांना सुद्धा रिटर्न जातात, पण ते कोणी त्याचं पाहतं की नाही पाहतं माहीत नाही, पाहतच नाहीत, कारण त्यांची रिटर्न प्रतिक्रिया येत नाही याचा अर्थ ते पाहत नाही आहेत. अशा बऱ्याचशा सुरक्षा रक्षक आहेत <clears throat> ते प्रतिक्रिया देतात. परंतु आता सुरक्षा रक्षकांनी ना मित्रांनो फक्त प्रतिक्रिया देऊन चालणार नाही हो. आता आपण संघटना प्रतिनिधी, ज्या संघटनेमध्ये तुम्ही ज्या संघटनेचे सदस्य असाल त्या संघटनेमध्ये जाऊन आपल्याला एकजुटीने सर्वत्र ह्या मागणी ज्या आहेत त्या आपल्या मागण्यास सुरुवात करायला पाहिजे. पुढे पुढे आपण आलं पाहिजे, घरातून बाहेर पडलं पाहिजे. घर एके घर आणि काम एके काम असं न करता आपल्याला संपूर्णतः आपल्याला एक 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 प्रश्न जो आपण प्रण केला आहे की दोन हजार चोवीसमध्ये हां दोन हजार चोवीसमध्ये आम्हाला काहीतरी करायचं आहे असं नाही, आम्हाला हे सर्व मिळवायचंच आहे, जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे आणि आमच्या सुरक्षा रक्षकाला ज्या सुविधा आहेत त्या मिळाल्याच पाहिजेत. सुविधांचा अभाव नक्कीच आहे, का नाही, अभाव आहे, मान्यच करायला पाहिजे, परंतु त्या आपल्याला मिळाल्याच पाहिजेत आणि त्या आम्हाला घ्यायच्याच आहेत. युनिफॉर्म बदली हा झालाच पाहिजे, पन्नास लाखाचा इन्शुरन्स कव्हर हे झालंच पाहिजे, तसेच ही पेन्शन योजनासुद्धा आपल्याला मिळालीच पाहिजे. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांचे ह्या पेन्शन योजनेसाठी फोनसुद्धा येतात आणि त्यांचं म्हणतात की साहेब आपल्याला हे लागू झाली पाहिजे किंवा आपल्याला पेन्शन योजना हवी आहे. आता जे रिटायरमेंट झालेले आहेत सुरक्षा रक्षक <clears throat> त्यांनासुद्धा विचारलं, त्यांच्याकडून सुद्धा हीच प्रतिक्रिया आली की हां पेन्शन योजना असणं जरुरीचं आहे. कारण का जरुरीचं आहे, त्यांनी ते यांची आर्थिक परिस्थिती आणि या सर्व काही गोष्टी सांगितल्यानंतर खरोखरच मित्रांनो आपल्यालाही जाणीव होती की हां आपल्या जवळचा सुरक्षा रक्षक आपल्या काम करणाऱ्या सोबतचा सुरक्षा रक्षक आपल्याला काही वर्षानंतर आपल्याला भेटतो आणि तो म्हणतो की हा पेन्श पेन्शन योजना असती तर बरं झालं असतं. असंच मित्रांनो आपलंसुद्धा मत आहे, माझंसुद्धा मत आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि जो व्हिडिओ आहे तो मित्रांनो तुम्ही फॉरवर्ड करत चला. तुम्ही फॉरवर्ड व्हिडिओ जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवत नाही आहे. आपल्याला एक आवाज उचलायचा आहे ना, युनिफॉर्म युनिफॉर्मबद्दल जर आवाज उचलायचा असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. जर व्हिडिओ तिथंपर्यंत पोहोचला आणि व्हिडिओच्या माध्यमातूनच पुढचे सगळे इंस्ट्रक्शन्स आणि सगळे काही माहिती तुम्हाला मिळत राहील. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.